कोकणातील प्रसिद्ध आंगणेवाडी श्रीदेवी भराडी देवीचा जत्रोत्सव दोन मार्चला प्रति पंढरपूर म्हणून दक्षिण कोकणात ओळखल्या जाणाऱ्या व लाखो भाविकांच्या नवसास पावणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि मालवण तालुक्यातील आंगणेवाडी येथील श्रीदेवी भराडी देवीची जत्रा दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी होणार आहे मंगळवारी सकाळी देवीचा हुकूम घेऊन सदर तारीख निश्चित करण्यात आली आंगणेवाडी जत्रा कोणत्याही तिथीवर अवलंबून नसते देवीचा कौल घेऊनच यात्रेचा दिवस ठरविण्यात येतो यावेळी सुमारे दहा लाखापेक्षा जास्त भाविक यात्रेस उपस्थिती दर्शवतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे आंगणेवाडीत येणारे लाखो भाविक देवीच्या दर्शनाची आस घेऊन येतात वस्त्रालंकाराने सजवलेली देवी याची देही याची डोळा पाहून जीवनाचे सार्थक झाल्याचा अनुभव भाविकांना या ठिकाणी येतो याच लाखो भाविकांचे केंद्रबिंदू मानून भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय न होता आई भराडी मातेचे दर्शन होण्यासाठी आंगणेवाडी कुटुंबीय आंगणेवाडीचे सर्व सदस्य मेहनत घेत असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष भास्कर आंगणे यांनी दिली आहे अनेक व्यापारी व्यावसायिक यांना रोजगार उपलब्ध करून देणारा या यात्रोत्सवामध्ये दे मोठ्या प्रमाणात मुंबईकर चाकरमानी उपस्थिती दर्शवितात आंगणेवाडी जत्रेची तारीख निश्चित झाल्यानंतर रेल्वे तसेच खासगी वाहनांच्या बुकिंगसाठी चढाओढ लागली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून गेले काही दिवस यात्रेच्या तारीख निश्चितीबाबत अफवा पसरविल्या जात होत्या प्रथेनुसार देवीला कौल लावून जत्रेची तारीख निश्चित झाल्यानंतर या सर्व अफवांना आता पूर्णविराम मिळाला आहे राजकीय क्षेत्रातील सर्व पक्षीय नेते जत्रेस उपस्थिती दर्शवित असल्याने ग्रामस्थ मंडळाबरोबरच शासनाची सुद्धा या यात्रेच्या नियोजनासाठी एक प्रकारची कसोटीच लागते जत्रेची तारीख आता जाहीर झाल्याने पूर्वतयारीस लवकरच प्रारंभ होणार आहे जत्रेच्या तारीख ठरविण्याचा कौल झाल्यानंतर श्रीदेवी भराडी मंदिर आज सव्वीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर असे तीन दिवस धार्मिक विधीसाठी बंद राहणार आहे कुणालाही प्रवेश दिला जाणार नाही भाविकांनी नोंद घेण्याचे आवाहन आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी यांनी केले आहे नंबर वन निर्धार न्यूज मालवण